आज आपण करणार आहोत ताज्या चवळीच्या शेंगांची रसभाजी. भाताबरोबर भाकरीबरोबर खाता येईल अशा पद्धतीने बनवलेली आहे. कमी मसाले तरीही झणझणीत आणि टेस्टी. आपण सुरुवात करूया. या चवळीच्या शेंगा घेतलेल्या आहेत अर्धा किलो. या जास्त कोवळ्या नाही आहेत, दाणे असलेल्या आहेत. या कोवळ्या असतील तर त्या खुडून घ्यायच्या आणि दाणे असतील तर दाणे काढून घ्यायचे. आपण रस्सा भाजी करणार आहे, म्हणजेच आमटी आणि भाजी एकच करणार आहे. त्यासाठी या अर्धा किलो थोड्या जास्त घेतलेल्या आहेत. या आता आपण सोलून घेऊया. रस्सा भाजीसाठी हे काही मसाले घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये धने, जिरे, बडीशेप, दालचिनी, काळी मिरी, लवंग आणि एक वेलची घेतलेली आहे. आता हे थोडेसे गरम करून घ्यायचे. थोडंसं तेल टाकलेलं आहे. ते थोडेसे गरम झाले की याच्यात टाकूया आलं, लसूण आणि खोबरं. आपण विकतचा काही मसाला पॅकेटचा वापरत नाही आहे, सर्व घरगुती मसाले वापरत आहे. आणि फ्रेश मसाले असेल तर त्याची स्वाद चांगला येतो, त्यासाठी हे सगळे घरगुती मसाले वापरले. हे थोडंसं भाजून घेऊया आपण. आता भाजून घ्यायचं आणि कोरडंच वाटायचं, पाणी न घालता हे वाटायचं मिश्रण. तीन चमचे तेल तापवलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकूया मोहरी. मोहरी तडतडलेली आहे, जिरे टाकूया. एक मोठा कांदा घेऊया. या भाजीला कांदा टोमॅटोचीच ग्रेव्ही आहे, त्यामुळे कांदा टोमॅटो जास्त घालायचा. एक मोठा कांदा एक मोठा टोमॅटो वापरायचा. आता थोडंसं याला झाकण ठेवून वाफ आणूया. एक दोन मिनिट कांदा शिजू देऊया. कांदा पण भाजलेला आहे, ब्राऊन रंगावर कांदा भाजलेला आहे. आता याच्यामध्ये टाकूया कढीपत्ता आणि जो आपण मसाला वाटून घेतला होता खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण, तो टाकून घेऊया. पाणी न घालता वाटलेला आहे हा. आणि जे खडे मसाले वापरलेत ते पण अगदी कमी घातलेले आहेत, पाव चमचाच घातलेले आहेत फक्त खडे मसाले, जास्त पण वापरायचे नाही, नाहीतर मसाल्याची चव जास्त येते. अगदी कमी मसाले वापरायचे. आता हे पण थोडंसं परतून घेऊया. आता एक टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे लवकर विरघळतो. पुन्हा टोमॅटो परतून घेऊया. आता झाकण ठेवून दोन मिनिट वाफ आणूया. टोमॅटो पण भाजलेला आहे, मऊ झालेला आहे. आता याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून घेऊया आणि पुन्हा एकदा मसाला परतून घेऊया, म्हणजे मसाले खाली लागणार नाहीत. पुन्हा तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा. एक दोन मिनिट परतूया. आता चवळी आपली टाकून घेऊया. दाणे आणि जे कोवळे होते ते पण सोलून घेतलेले आहेत. तेलावर दोन मिनिट परतून घेऊया. तेलाबरोबर या शेंगा दाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे.
हळद, कांदा लसूण मसाला, तिखट, मीठ, कोथिंबीर, शेंगदाण्याचा कूट एक चमचा. आता हे सर्व एकत्र मिक्स करून थोडं एक दोन मिनिट भाजून घेऊ. जितके आपण शेंगा मसाले भाजू तितके आपल्या रश्श्याला चांगली चव येते. आता हे सर्व मी भाजून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये गरम पाणी ओतूया. गार पाणी वापरायचं नाही, गरम भाजीला गरमच पाणी वापरायचं. गार पाणी टाकलं तर चव त्याची जाते. एक दीड पेला पाणी टाकलेलं आहे मी. मस्त कट आलेला आहे. आता आपण ही भाजी शिजवून घेऊया. सात ते आठ मिनिटांसाठी भाजी आपण शिजवून घेऊया. सात ते आठ मिनिटांनंतर भाजी शिजलेली आहे. थोडीसे दाणे बघायचे शिजलेत काय. तयार आहे आपली रसभाजी. आता खूप जास्त घट्ट नाही केलेली, खूप जास्त पातळ नाही केलेली, अशा पद्धतीने ठेवलेली आहे. तयार झालेली आहे आपली भाजी. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आता रस्सा थोडा गरम गरम आहे, गार झाल्यानंतर थोडा आणखी घट्ट होतो. तयार आहे आपली शेंगांची रसभाजी.